अंगावर वीज पडून तरुणाचा मृत्यू. कर्जत येथील बिरदोले या गावात तरुणाचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सोमवार दिनांक 26 रोजी घडली आहे. उल्हास नदीजवळ शेती असल्यानं रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे नदीला पूर आला होता. या पुरामध्ये शेतीचे कोणते नुकसान झाले हे पाहण्यासाठी हा तरुण गेला असताना ही दुर्घटना घडली. रोशन कचरू कालेकर वयवर्ष 27 असं या तरुणाचं नाव आहे. नेरळ कळंब रस्त्यावरील बिरदोले या गावच्या मागील बाजूनं उल्हास नदी वाहते. रात्री सर्वत्र ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं उल्हास नदीला अचानक पूर आला. आज पहाटे सर्वांना जाग आली ती विजांचा लखलखाट आणि ढगांचा गडगडाट यातून. यावेळी त्यांनी प्रचंड प्रमाणात पाऊस सुरू होता, त्यामुळे गावच्या कडेला उल्हास नदीला आलेल्या पुराचं पाणी आपल्या शेतात आल्यानं आणि त्यातून शेतीचं किती नुकसान झालं हे पाहण्यासाठी रोशन कालेकर हा तरुण सकाळी 7 वाजता छत्री घेऊन घरातून बाहेर पडला होता. त्यावेळी देखील आकाशात विजा चमकत होत्या आणि ढग गडगडत होते, मात्र तरी देखील शेती पाहण्यासाठी गेलेला रोशन पुन्हा घरी परत आला नाही. नेरळ ग्रामस्थ व नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी रोशन कालेकरवर या तरुणाचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला. या घटनेनं पंचक्रोशीत शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये. DSP news live Karjat प्रतिनिधी सुदाम धुळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.